36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सामान्य नागरिकांच्या जीवित आणि मालमत्तेचं रक्षण करण्यासाठी पोलीस विभागामध्ये तैनात असलेले पोलीस कर्मचारी नेहमीच कर्तव्यावर कार्यतत्पर असतात. अशा स्थितीत कुटुंबाच्या सर्व जबाबदाऱ्या पार पाडण्याची नैतिक जबाबदारी त्यांच्या पत्नीवर येऊन पडते. ही जबाबदारी पार पाडताना महिलांना त्यांच्या आरोग्याची काळजी घेता येत नाही. त्यामुळे त्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. गृहिणींनी आपल्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. आज अकोला पोलिसांनी आयोजित केलेल्या वॉकी टॉकी वॉकेथॉन स्पर्धेमध्ये सहभागी होताना मला अत्यंत आनंद होत आहे, असं मत पोलीस विभागातर्फे आयोजित वॉकथॉन स्पर्धेमध्ये सहभागी झालेला अभिनेता स्वप्नील जोशी याने व्यक्त केला. ते पुढे म्हणाले की आजच्या परिस्थितीमध्ये पोलीस विभागाच्या सतर्कतेमुळे सर्वसामान्य नागरिक आणि त्यांची मालमत्ता सुरक्षित आहे. पोलीस नसते तर सर्वसामान्य नागरिकांचं जगणं अवघड झालं असतं. चित्रपटाच्या पडद्यावर आपल्याला हिरो म्हणून दाखवलं जात असलं तरी जीवनाचे खरे हिरो गणवेशातील पोलीस आहेत. पोलीस कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांच्या आरोग्याबाबत जनजागृती करण्याच्या उद्देशानं अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या नेतृत्वाखाली 2 मार्च रोजी वॉकथॉन 2025चं आयोजन करण्यात आलं होतं. या वॉकथॉनचे माजी पोलीस अधीक्षक म्हणाले की उत्तम आरोग्य ही काळाची गरज आहे. शारीरिक तंदुरुस्तीनं स्वतःला मजबूत, सक्रिय आणि कोणत्याही समस्येला तोंड देण्यासाठी सज्ज राहते. यासोबतच मानसिकदृष्ट्या निरोगी राहिल्यानं लवचिकता, फोकस आणि भावनिक ताकद मिळते. चालणे हा निरोगी आरोग्याचा उत्तम मार्ग आहे. चालण्यानं शरीर निरोगी राहून आनंद आणि आरोग्याची अनुभूती मिळते, अशी माहिती उपस्थितांना देण्यात आली आहे. या वॉकथॉन स्पर्धेमध्ये चित्रपट अभिनेता स्वप्नील जोशी यानं सहभाग घेतल्यानं वॉकथॉनचा आनंद द्विगुणित झालाय. पोलीस विभागानं प्रथमच अशा प्रकारचा कार्यक्रम आयोजित केल्यामुळे पोलीस कर्मचाऱ्यांच्या महिला कुटुंबियांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद दिसत होता. जिल्ह्यातील 2300 पोलीस कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांनी वॉकथॉन स्पर्धेमध्ये सहभाग घेतलाय. या वॉकथॉनमध्ये चित्रपट अभिनेत्यांसह जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, PNG ज्वेलर्सचे संचालक सौरभ गाडगीळ, महानगरपालिका आयुक्त सुनील लहाणे, महाबीजचे MD Yogesh Kumbhejkar, उद्यान संरक्षक डॉक्टर कुमारस्वामी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिरीषा बच्चन सिंग, पोलीस निरीक्षक वैशाली मुळे, उज्ज्वला देवकर यांच्यासह अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, सर्व उपविभागीय अधिकारी, पोलीस निरीक्षकांसह सर्व महिला अधिकारी, पोलीस दलामध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांच्या महिला नातेवाईकांनी परिश्रम घेतलाय. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन शहर उपविभागीय पोलीस अधीक्षक यांच्या पत्नी गौरी कुलकर्णी यांनी केलंय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नितीन टाले, अकोला.